नमस्कार, Gyan ganga bharat या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे हार्दिक स्वागत आहे. आज आपण विषय मराठीमध्ये अनौपचारिक पत्रलेखन याविषयी माहिती बघणार आहोत. अनौपचारिक पत्रलेखनाचा विषय आहे, तुम्ही भेट दिलेल्या एखाद्या पर्यटन स्थळाचे वर्णन करणारे पत्र मित्राला किंवा मैत्रिणीला लिहा. अशा प्रकारचा विषय तुम्हाला परीक्षेमध्ये विचारला जातो. तर कशा प्रकारे तुम्ही सहलीला गेलेले आहे आणि त्या पर्यटन स्थळाचे वर्णन तुमच्या मित्राला मैत्रिणीला कशा प्रकारे लिहायचं आहे हे आपण या पत्राद्वारे जाणून घेऊया. सर्वप्रथम तुम्ही ज्या दिवशी पत्र लिहिणार आहेत त्या दिवसाची दिनांक तुम्हाला इथे लिहायची आहे. त्यानंतर तुमच्या मित्राचे नाव लिहायचे आहे. त्याला म्हणायचं आहे प्रिय मित्र किरण कॉमा सप्रेम नमस्कार कॉमा मित्रा तुझे पत्र मिळाले, वाचून खूप आनंद झाला. मला पत्र पाठवायला उशीर झाला कारण मी सहलीला गेलो होतो. सहलीला खूप मज्जा आली. यंदा आमच्या शाळेची सहल भायखळा येथील वीरमाता जिजाबाई भोसले उद्यान व प्राणीसंग्रहालय येथे गेली होती. या प्राणीसंग्रहालयात आणलेल्या इतर प्राण्यांबरोबर आता पेंग्विन पक्षाचे दर्शनही घेता येणार आहे. आम्ही या पक्षाविषयी खूप ऐकले होते. सर्वांना पक्षी बघण्याची खूपच इच्छा होती. शिक्षक पालक सभेत या सहलीला संमती मिळाली. सर्व विद्यार्थ्यांना खूप आनंद झाला. सहलीच्या दिवशी आम्ही सकाळी 6 वाजता शाळेत जमलो. ठरलेल्या वेळी बसने आम्ही तिथे पोहोचलो. बसमध्ये गाणी, भेंड्या, खेळ व मनसोक्त खाऊमुळे मज्जा आली. राणीबागेत शिक्षकांबरोबर फिरत असताना शिक्षक आम्हाला माहिती सांगत होते. सर्वाधिक गर्दी पेंग्विन दर्शनाला होती. आणखीन काही शाळेचे विद्यार्थी आले होते. गर्दीमुळे सुरक्षा व शांततेचा प्रश्न निर्माण झाला होता. रक्षक व्यवस्था ठेवत होते. आम्ही पेंग्विन पक्षी जवळून व निरखून बघितला. हा पक्षी अत्यंत देखणा आहे. तो पांढरा शर्ट व काळा कोट घातलेल्या वकिलाप्रमाणे दिसतो. त्याची चाल मोठी डौलदार आहे. पाण्यातही तो अत्यंत सफाईदारपणे पोहतो. हा पक्षी आपल्या देशातला नाही. त्यासाठी खूप खर्च करून त्याला वास्तव्यास योग्य अशी सोय येथे करण्यात आली आहे. शिक्षक माहिती देताना सांगत होते की या पक्षाचे वजन 2 ते 3 किलो एवढे असते. त्याचे आयुर्मान 20 ते 25 वर्ष एवढे असते. हा थंड प्रदेशात राहतो. ते वातावरण येथे टिकवणे कठीण असते. आम्हा मुलांना त्याच्या माहितीपेक्षा त्याला बघण्यात मजा जास्त आनंद येत होता. गर्दीमुळे तेथे इच्छा असूनही अधिक थांबता आले नाही.
बागेत सर्वांनी फेरफटका मारला. विविध रंगांची फुले पाहिली, प्राणी पाहिले. सर्वाधिक मजा माकडांनी आणली. आम्ही आमचा खाऊ त्यांना दिला. वाघ, सिंह व इतर प्राणी त्या मानाने गंभीर वाटले. तेथे थोडी भीती वाटली. शेवटी वेळ झाली व आम्ही पुन्हा मौज मजा करत शाळा गाठली. एकमेकांचा निरोप घेत पेंग्विनच्या आठवणी पालकांना सांगत घरी आलो. असो, तुलाही माझ्या सहलीची व पेंग्विनची माहिती दिली. तू आमच्याकडे ये, आपण पुन्हा पेंग्विन दर्शनाला जाऊ. असो, पत्र खूप लांबले. तुझ्या आईबाबांना साष्टांग नमस्कार. तुझाच मित्र अ ब ग. नाही तर तुमचे नाव लिहिले तरी चालेल. त्यानंतर तुमचा पत्ता लिहायचा आहे. एक्झाम्पल दिलं आहे मी, 205 गजानन सोसायटी कॉमा गोखले रोड ठाणे. त्यानंतर तुमचा ईमेल ID, जो ईमेल ID असेल तो खाली लिहायला विसरायचा नाही. अशा प्रकारे आज आपण विषय मराठीमध्ये अनौपचारिक पत्र लेखनाविषयी माहिती बघितली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि तुम्ही आमच्या Gyan ganga bharat या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या नवीन नवीन विषयाची माहिती पोहोचू शकेल. धन्यवाद.